Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्या महाराष्ट्रातील O B C, N T, V J N T आणि एस बी सी या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये कोणताही अभ्यासक्रम शिक्षण घेताना यांची राहण्याची व्यवस्था ही इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण या विभागाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना यावर्षीपासून दो सत्र दोन हजार चोवीस व पंचवीस याकरिता विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था तेही मोफत आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शंभर वसतिगृह याकरिता जे काही मी व्हिडिओ बनवणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याकरिता कर्मचारी असो, पालक असो किंवा विद्यार्थी असो या याबद्दल आपण अनभिज्ञ आहात, आप-, याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही. आणि आपण विद्यार्थी जे काही आहेत ते सर्व विद्यार्थी इंजिनिअरिंग असो म्हणजे व्यावसायिक कोणताही कोर्स असो किंवा अव्यावसायिक कोर्स असो, कोर्स असो, जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेत असाल किंवा विभागाच्या ठिकाणी जिल्हा शिक्षण घेत असाल तर आपण रूम करून राहता विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला एटी अबो असेल, सेवन्टी फाईव्ह अबो असेल किंवा नाईन्टी असेल तरीसुद्धा आपले मायबाप किंवा आपले पालक आपल्याला रूम करून ठेवतात आणि त्याचा जो खर्च आहे तो पालकांवर जातो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकरिता शासनाने यावर्षीपासून हॉस्टेल सु-, सुरू केलेले आहे, वसतिगृह सुरू केलेले आहेत. ज्याप्रमाणे एस टी वसतिगृह आहेत व आणि एस सी वसतिगृह आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे ओबीसी सुद्धा वसतिगृह आहे. आणि हे वसतिगृह जे आहे हे वसतिगृह छत्तीसही जिल्ह्यांमध्ये शंभर मुलींचे आणि शंभर मुलांचे असे प्रत्येक ठि-, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी छत्तीसही जिल्ह्यांच्या ठिकाणी हे वसतिगृह सुरू करण्यात आलेले आहे. आणि या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना व्यावसायिक असो अव्यावसायिक याकरिता प्र-, या अभ्यासक्रमाकरिता प्रवेश मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या अटी आणि योजना आणि शर्ती ज्या असतील त्या एस टी आणि एस सी वसतिगृहाप्रमाणेच असणार आहेत. मग याकरिता फॉर्म कुठे भरायचा? मग विद्यार्थी मित्रांनो, हा जो फॉर्म आहे हा एक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये एक क्यू आर कोड आहे किंवा तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरलाही तुम्ही मला मेसेज करू शकता आणि किंवा फोन करून तुम्ही मला विचारू शकता. आम्ही विद्यार्थ्यांना मदत करत असतो आणि याकरिताच हा व्हिडिओ बनवतो आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता तुम्ही हा क्यू आर कोडवरती जाऊन तुम्ही हॉस्टेलचा फॉर्म तुम्ही डाउनलोड करू शकता आणि यावरून तुम्ही, अ, जे काही महाराष्ट्रातील जेवढे काही छत्तीसशे जिल्ह्यातील वसतिगृह आहेत या छत्तीसशे जिल्ह्यातील वसतिगृहामध्ये तुम्ही याचा योजनेचा फायदा घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था जी आहे ही मोफत व्यवस्था होईल. एस सी असो म्हणजे ओबीसी असेल, एन टी असेल किंवा व्ही जे एन टी असेल किंवा ओबीसी या सर्व विद्यार्थ्यांकरिता या योजनेचा लाभ घेता येत आहे. मुलगी असो वा मुलगा विद्यार्थी मित्रांनो, याचा लाभ हा प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, त्यांच्यावर त्या आर्थिक भुर्दंड कोणताही पडू नये याकरिता आपले ओबीसी बांधव असतील, व्ही जे बांधव असतील, एन टी बांधव असतील किंवा एस बी सी बांधव असतील, या सर्व कॉलेजेसच्या ग्रुपला किंवा तुमच्या सर्व मित्रांना किंवा स-, सर्व कर्मचारी विद्यार्थ्यांना म्हणजे कि-, कर्मचारी लोकांना यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल आणि या योजनेचे, या योजनेचा लाभ झाल्यामुळे विद्यार्थ्यांचा आर्थिक जो भुर्दंड आहे तो कमी होईल विद्यार्थी मित्रांनो. आणि आपला जे काही ओबीसी बांधव असेल तो शिक्षणापासून वंचित राहणार नाही, उच्च शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि त्याची जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा विभागाच्या ठिकाणी मोफत व्यवस्था होईल. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि हा जो फॉर्म भरायचा आहे या फॉर्म भरायची लास्ट डेट विद्यार्थी मित्रांनो, ही लास्ट डेट एकवीस जुलै आहे. एकवीस जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शंभरच जागा असल्यामुळे लवकरात लवकर आपण फॉर्म भरायचा आहे आणि गुणवत्ता यादीनुसारच तुम्हाला विद्यार्थ्यांना याचा नंबर लागणार आहे. याकरिता जास्त पर्सेंटेज असणाऱ्या विद्यार्थ्यांनी याचा नक्कीच फायदा घ्यावा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी माझा नंबर देतो आहे ज्यावर तुम्हाला मी क्यू आर कोड पाठवू पाठवू शकेल, ज्यामुळे तुम्ही मला फोन करू शकेल, माझ्याशी संपर्क साधू शका साधू शकाल. निलेश नन्नावरे, माझा मोबाईल नंबर आहे WhatsApp nine four zero three one eight seven three five nine. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मला हाय मेसेज करून तुम्ही तुमचा जिल्हा सांगू शकता आणि जिल्हा सांगितल्यानंतर तुम्हाला मी क्यू आर कोड पाठवतोय. क्यू आर कोडवरून तुम्ही तो हॉस्टेलचा जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर हा फॉर्म नेऊन कुठे द्यायचा आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, इतर मागासवर्गीय व बहुजन कल्याण या विभागाला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याणमध्ये हे एक कार्यालय दिलेलं आहे. या कार्यालयामध्ये तुम्ही हा फॉर्म आपल्या डॉक्युमेंट सहित सबमिट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या हॉस्टेलचा लाभ घेता येईल आणि आर्थिक भुर्दंड जो काही आहे शासनाचा त्यापासून तुम्हाला राहत म्हणजे कोणत्याही प्रकारचा भुर्दंड बसणार नाही आणि आपलं जे काही सेव्हिंग होईल ते मायबापांच्या याच्यावरती ते तुम्हाला भुर्दंड पडणार नाही. यामुळे तुमचा फायदा होईल आणि कोणत्याही व्यावसायिक शिक्षणाकरिता तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, याकरता हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.